नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संख्या स्थानिक किमतीचा भाग पाचवा आणि नमुना चौथा. चला तर मग सुरू करूया. त्यांनी आपल्याला उदाहरण दिलेलं आहे तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस या संख्येतील तीनच्या नंतर येणाऱ्या पाचची स्थानिक किंमत ही एकच्या नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला काय विचारलेलं आहे, तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस या संख्येतील या तीनच्या नंतर येणाऱ्या पाचची स्थानिक किंमत ही एकच्या नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असं विचारलेलं आहे. तर पहिल्यांदा मित्रांनो आपण याची स्थानिक किंमत काढून घेऊया. तर या तीनच्या नंतर येणाऱ्या पाचची आपण अगोदर स्थानिक किंमत काढून घेऊया. तर या पाचच्या पुढे किती अंक आहेत, एक दोन तीन चार, म्हणून यापुढे आपण चार शून्य दिले. ही या पाचची स्थानिक किंमत निघलेली आहे. आता नंतर आपण एक नंतर येणाऱ्या पाच स्थानिक किंमत काढूया. एक नंतर येणाऱ्या पाचची स्थानिक किंमत काढूया. तर याच्या पुढे किती अंक आहेत, एक आणि दोन, म्हणून आपण पाचच्या पुढे दोन शून्य दिले. आता आपण पाचच्या स्थानिक किमती काढून घेतलेल्या आहेत. आपण स्थानिक किंमत कशी काढायची हे मागील भागामध्ये पाहिलेलं आहे. तुम्ही जर ते भाग पाहिला नसेल तर ते तुम्ही भाग पाहून घ्या. आता त्यांनी काय विचारलेलं आहे, आता तीनच्या नंतर येणाऱ्या पाच स्थानिक किंमत ही एकच्या नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीचा किती पट आहे? तर ही ही किंमत ही किंमत जी आहे ती याच्या किती पट आहे असं विचारलेलं आहे. म्हणजे हे पाचशे म्हणजे एक पट, तर हे पन्नास हजार म्हणजे किती पट असं देखील आपल्याला काढता येईल. तर आता आपण आता तिरकस गुणाकार करून घेऊया या प्रकारे. तर पन्नास हजार गुणिले एक आणि पाचशे खाली येईल. आता आपण याची काटछाट करून घेऊया. या शून्याला हा शून्य गेला, हा शून्याला हा शून्य गेला, पाच एक पाच, तर या ठिकाणी किती आलेला आहे, शंभर.
तर मित्रांनो या तीनच्या नंतर येणाऱ्या पाचची स्थानिक किंमत ही एकच्या नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या शंभर पट आहे. किती पट आहे? शंभर पट आहे. तर मित्रांनो याच्यापेक्षा सोपी देखील तुम्हाला मी पद्धत सांगतो. तर कसं, तर पहिल्या अंकाच्या पुढे तो किती स्थान अंक आहे. आता या पाचच्या पुढे तो किती स्थान अंक आहे? एक आणि दोन. तर तुम्ही बिंदास मध्ये या एकच्या पुढे दोन शून्य देऊ शकता. असे देखील तुमचे मित्रांनो उत्तर हे बरोबरच येणार आहे. पण तुम्हाला एकदम मी स्पष्टीकरण करून सांगितलेलं आहे. या पाचच्या पुढे किती स्थानावरती दुसरा पाच आहे? तर एक आणि दोन, म्हणून आपण एक वर दोन शून्य दिलेले आहेत. हे तुम्हाला कसं समजलं आणखी एकदा सांगतो. या पाचच्या पुढे दुसरा पाच किती स्थानावर आहे? तर एक आणि दोन, म्हणून आपण एक वरती दोन शून्य आपण दिलेलं आहे. याही प्रकारे तुम्ही काढू शकता आणि या देखील प्रकारे तुम्ही काढू शकता. म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. जर मित्रांनो तुम्हाला पहिलं उदाहरण समजलं नसेल तर दु-, दुसरं उदाहरण देखील त्याचप्रमाणे आहे, याच्यावरून तुम्हाला समजून जाईल. तर उदाहरण काय आहे? दोन लाख पासष्ट हजार चारशे एकसष्ट या संख्येतील दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची किंमत, म्हणजे या दोनच्या नंतर येणाऱ्या या सहाची किंमत ही स्थानिक किंमत ही चार नंतर येणाऱ्या सहाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? म्हणजे या चार नंतर जो सहा येतो त्याच्या किती पट आहे? दोन लाख पासष्ट हजार चारशे एकसष्ट. त्यांनी काय विचारलेलं आहे? दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची किंमत, म्हणजे याची दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची किंमत ही चारच्या नंतर येणाऱ्या सहाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. तर आपण याच्या बेसिक पासून शिकूया मित्रांनो, आपण काही गडबड करायची नाही. तुम्हाला शॉर्टकटही सांगतो आणि बेसिक पासून देखील सांगतो. तर आपण याची पहिल्यांदा स्थानिक किंमत काढून घ्या. दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची स्थानिक किंमत आपण काढून घेऊया. तर या सहाच्या पुढे किती अंक आहेत? एक, दोन, तीन, चार. म्हणून आपण सहाच्या पुढे आपण चार शून्य दिले, एक, दोन, तीन, चार. नंतर चारच्या नंतर येणाऱ्या सहाची स्थानिक किंमत आपण काढून घेऊया. तर या सहाच्या पुढे किती शून्य आहेत? सॉरी सॉरी सहाच्या पुढे किती अंक आहेत? तर एक, म्हणून सहाच्या पुढे आपण एक शून्य दिलेला आहे. तर मित्रांनो आपण या सहाच्या स्थानिक किमती काढून घेतलेल्या आहेत. आता यांचे आपण पट काढूया. त्यांनी काय विचारलेलं आहे की दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची स्थानिक किंमत ही चारच्या नंतर येणाऱ्या सहाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर ते मित्रांनो आपण कसं काढूया, तुम्हाला एकदम बेसिक पासून सांगतो.
ही किंमत याच्या किती पट आहे? म्हणजे हे साठ म्हणजे एक पट असणार आहे, तर हे साठ हजार म्हणजे किती पट असेल? आता आपण या तिरकस गुणाकार करून घेऊया या प्रकारे आणि या प्रकारे हा तिरकस गुणाकार आपण करून घेणार आहोत. तर हे साठ हजार गुणिले एक आणि भागिले इथलं साठ, साठ गुणिले हे प्रश्नचिन्ह आहे, इथलं आपल्याला काढायचं आहे. तर आपण मित्रांनो आता काटछाट करून घेऊया. हा शून्यला हा शून्य गेला, सहा एक सहा, इथे आला एक, म्हणून एक हजार. तर दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची किंमत ही चारच्या नंतर येणाऱ्या सहाच्या किमतीच्या एक हजार पट आहे. किती आहे? एक हजार पट. आणि मित्रांनो मी तुम्हाला शॉर्टकट देखील सांगतो कसं. पहिल्या सहाच्या नंतर दुसरा सहा किती स्थानावर आहे? पहिल्या सहाच्या नंतर दुसरा सहा किती स्थानावर आहे? एक दोन तीन. बिनधास्त डोळे झाकून आपण त्याच्यावरती तीन शून्य देणार आहोत. तर या प्रकारे देखील मित्रांनो तुमचं उत्तर योग्य येणार आहे. ते आपण कसं काढलं की हा सहा आहे आणि दुसरा एक सहा आहे, तर पहिल्या सहा नंतर दुसरा सहा किती स्थानावर आहे? तर एक दोन आणि तीन, तिसऱ्या स्थानावर आहे, मग आपण एकच्या पुढे तीन शून्य दिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही या देखील पद्धतीने काढू शकता आणि या देखील पद्धतीने काढू शकता. तुम्हाला मी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो. पुढचं उदाहरण देखील मित्रांनो सेम त्याच प्रकारे आहे. एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे चोपन्न या संख्येतील एकच्या नंतर येणाऱ्या चारची स्थानिक किंमत ही पाचच्या नंतर येणाऱ्या चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? त्यांनी उदाहरण काय दिलेलं आहे? एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे चोपन्न असं उदाहरण दिलेलं आहे. त्यांनी काय विचारलेलं आहे की एकच्या नंतर येणाऱ्या या एकच्या नंतर येणाऱ्या चारची स्थानिक किंमत ही पाचच्या नंतर येणाऱ्या चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर आपण मित्रांनो बेसिक पासून शिकूया. अगोदर आपण या स्थानिक किंमत काढून घेऊया आणि नंतर त्याची पट काढूया आपण. तर अगोदर आपण एकच्या नंतर जो चार आहे त्याची आपण स्थानिक किंमत काढून घेऊया. स्थानिक किंमत कशी काढायची? त्या संख्येतील तो अंक बाजूला मांडून घेतले घेतला, नंतर त्याच्या पुढे किती अंक आहेत ते अंक मोजून घेणे. एक दोन तीन चार, चार अंक आहेत म्हणून आपण चारच्या पुढे चार शून्य देणार आहोत.
आता आपण पाचच्या नंतर येणाऱ्या चारची स्थानिक किंमत काढूया. पाचच्या नंतर येणाऱ्या चारची स्थानिक किंमत काढूया. तर कशी काढायची? त्या संख्येतील तो अंक बाजूला मांडून घेतला या प्रकारे, आणि त्याच्या पुढे किती अंक आहेत? त्या पुढे एक अंक नाही म्हणून त्याची किंमत ही चारच राहणार आहे. तर मित्रांनो आता आपण त्याची पट काढून घेऊया. हे चार म्हणजे एक पट असणार आहे, तर हे चाळीस हजार म्हणजे किती पट? तर आता आपण तिरकस गुणाकार करून घेऊया या प्रकारे. या प्रकारे आपण याचा तिरकस गुणाकार करून घेणार आहोत. तर चाळीस हजार गुणिले एक भागिले चार गुणिले क्वेश्चन मार्क, ही पट आहे, हे जी पट काढायची आपल्याला ना, त्यामुळे ते क्वेश्चन मार्क आहे. तर आता मित्रांनो आपण काटछाट करून घेऊया. चार एक चार, वरती किती शिल्लक राहिला मित्रांनो? हे तीन एक दोन तीन चार शून्य, एक लिहून घेतला असा आणि त्याच्या पुढे चार शून्य. तर एकच्या नंतर येणाऱ्या चार स्थानिक किंमती पाचच्या नंतर येणाऱ्या चारच्या स्थानिक किमतीच्या दहा हजार पट आहे. तर मित्रांनो शॉर्ट ट्रिक सांगतो मला की पहिल्या चार आहे, हा पहिला चार आहे, त्यानंतर दुसरा चार कितव्या स्थानावर आहे तर आपण ते मोजून घेणे, एक दोन तीन चार. तर पहिल्या चार नंतर दुसरा चार हा चौथ्या स्थानावर आहे म्हणून एक वर आपण चार शून्य देणार आहोत. या प्रकारे देखील तुमचं उत्तर मित्रांनो बरोबरच येणार आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. पुढचं उदाहरण देखील मित्रांनो सेम त्याच प्रकारे आहे. उदाहरण काय दिलेलं आहे वाचूया आपण. सत्तावीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर या संख्येतील सहस्त्र स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? सत्तावीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर याच्यामधील सहस्त्र म्हणजे मित्रांनो काय? सहस्त्र म्हणजे हजार. काय? सहस्त्र म्हणजे हजार. म्हणजे या सातची स्थानिक किंमत ही या सातच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? दशक म्हणजे इथे. तर मित्रांनो हे एकक झालं, दशक, शतक, हजार आणि दस हजार हे तुम्हाला मित्रांनो माहीतच असेल, तरी देखील तुम्हाला मी एकदा सांगतो. हा एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. तर मित्रांनो आपण सहस्त्र स्थानच्या म्हणजे हजार स्थानच्या सातच्या अगोदर आपण स्थानिक किंमत काढून घेऊया. तर स्थानिक किंमत कशी काढायची, त्या संख्येतील तो अंक असा बाजूला मांडून घेणे घेतला, नंतर त्याच्या पुढे किती अंक आहेत, एक दोन तीन, म्हणून आपण त्याच्या पुढे तीन शून्य दिले. ही झाली या सातची स्थानिक किंमत. नंतर दुसऱ्या सातची आपण स्थानिक किंमत काढूया. तो आपण सात असा बाजूला मांडून घेतला, त्याच्या पुढे किती अंक आहेत, तर एकच अंक आहे म्हणून एक शून्य दिला. तर मित्रांनो आता आपण याचा पट काढूया. याचे आपण आता पट काढून घेऊया. हे सत्तर म्हणजे एक पट, तर सात हजार म्हणजे किती पट असं आपल्याला काढायचं आहे. तर मित्रांनो आपण याचा आता तिरकस गुणाकार करून घेऊया. तिरकस गुणाकार केला की आपल्याला याची पट लगेच मिळून जाईल. तर सात हजार गुणिले एक भागिले सत्तर हजार गुणिले प्रश्नचिन्ह. तर आता मित्रांनो आपण याची काटछाट करून घेऊया. काय याची आता आपण काटछाट करून घेऊया. या शून्याला हा शून्य गेला, सात एक सात, वरती किती राहिलं शंभर. म्हणजे सहस्त्रस्थानच्या सातची किंमत ही दशक स्थानच्या सातची किमतीच्या शंभर पट आहे. आणि दुसरे तुम्हाला सांगितले शॉर्ट ट्रिक मी, पहिल्या सात नंतर दुसरा सात हा किती स्थानावर आहे, एक आणि दोन, म्हणून आपण एकच्या वर दोन शून्य देणार आहोत. या देखील प्रकारे मित्रांनो तुमचं उत्तर बरोबरच येणार आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणत्याही पद्धतीने ते उदाहरण सोडवू शकता. पुढचं उदाहरण देखील मित्रांनो सेम त्याच प्रकारे आहे. मित्रांनो आपण प्रत्येक नमुन्याची चार पाच उदाहरणे घेत आहोत, जेणेकरून तुमचं कोणतीही शंका मनामध्ये राहायला नको आणि तुमचा एकदम बेस्ट पक्का व्हायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये एकही मार्क जाणार नाही. ते उदाहरण आहे एकोणचाळीस हजार नऊशे बेचाळीस या संख्येतील सहस्त्र स्थानच्या नऊची स्थानिक किंमत ही शतक स्थानच्या नऊच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. तर मित्रांनो त्यावर तुम्हाला एकक, दशक, शतक, हजार हे तुम्हाला माहिती पाहिजे. सहस्त्र म्हणजेच मित्रांनो काय, सहस्त्र म्हणजेच मित्रांनो हजार.
तर तुम्ही सहस्त्र म्हणल्यानंतर तुम्ही कन्फ्यूज होऊन जाऊ नका. तर मित्रांनो आपण अगोदर याच्या स्थानिक किमती काढून घेऊया. म्हणजे सहस्त्र, आता त्यांनी उदाहरण काय दिलेलं आहे एकोणचाळीस हजार नऊशे बेचाळीस. तर आपण या सहस्त्र स्थानच्या म्हणजे हजार स्थानच्या नऊची स्थानिक किंमत काढून घेऊया. तर स्थानिक किंमत कशी काढायची, त्या संख्येतील तो अंक असा बाजूला मांडून घेणे, त्याच्या पुढे किती अंक आहेत ते मोजून घेणे, एक दोन तीन, त्याच्या पुढे ते तेवढे शून्य देणे. दुसरे नऊची आपण स्थानिक किंमत काढूया, तर तो नऊ असा बाजूला मांडून घेणे, नऊ असा बाजूला मांडून घेणे आणि नंतर त्याच्या पुढे किती अंक आहेत एक आणि दोन, म्हणून आपण दोन शून्य देणार आहोत. तर त्यांनी काय विचारलेलं आहे, सहस्त्र स्थानच्या नऊची स्थानिक किंमत ही शतक स्थानच्या नऊच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. म्हणजे हे नऊशे म्हणजे एक पट आहे, तर नऊ हजार म्हणजे किती पट असते त्यांनी विचारलेलं आहे. याचा आपण मित्रांनो आता तिरकस गुणाकार करून घेऊया. तर नऊ हजार गुणिले एक भागिले नऊशे गुणिले प्रश्नचिन्ह, असा आपण मित्रांनो नऊ हजार गुणिले एक या प्रकारे आपण असा तिरकस गुणाकार केलेला आहे आणि या प्रकारे असा तिरकस गुणाकार केलेला आहे. तर आपण आता याची काटछाट करून घेऊया. या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला, तर नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, तर खाली किती शिल्लक राहिलं दहा. म्हणजे सहस्त्र स्थानच्या स्थानिक नऊची स्थानिक किंमत ही शतक स्थानच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, दहा पट आहे. दुसरी आपली शॉर्ट ट्रिक काय आहे की पहिल्या नऊच्या नंतर दुसरा नवा किती स्थानावर आहे, तर पहिल्या स्थानावर आहे, म्हणून आपण एकच्या वर एक शून्य देणार आहोत, तर दहा पट. असे देखील मित्रांनो उत्तर योग्यच येते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही सोडवू शकता. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, साठ हजार तीनशे एकवीस या संख्येतील सहाच्या अंकाची स्थानिक किंमत तीनच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे.
तर सहा या अंकाची स्थानिक किंमत ही तीन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? हे उदाहरण मित्रांनो थोडंसं वेगळं आहे, कन्फ्यूज होण्याची गरज नाही. आपण तुम्हाला सांगेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवलं तर तुमचं उत्तर चुकणार नाही. अगोदर आपण सहाची स्थानिक किंमत काढून घेऊया. उदाहरण काय दिलेलं आहे? साठ हजार तीनशे एकवीस यामधील या सहाची किंमत ही या तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. तर चला आपण स्थानिक किमती काढून घेऊया. या सहाची स्थानिक किंमत कशी काढायची? तर तो अंक असा बाजूला मांडून घेणे, नंतर त्याच्या पुढे किती अंक आहेत ते मोजून घेणे, एक दोन तीन चार, मग त्याच्या पुढे आपण चार शून्य दिले. नंतर आपण या तीनची स्थानिक किंमत काढून घेऊया. तो अंक असा बाजूला मांडून घेणे, त्याच्या पुढे किती अंक आहेत ते मोजून घेणे, एक आणि दोन, मग तीनच्या पुढे आपण दोन शून्य दिले. तर आता आपण आता मित्रांनो तीनशे म्हणजे एक पट असणार आहे, तर हे सहा हजार म्हणजे किती पट? या सहाची स्थानिक किंमत ही या तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे त्यांनी असं विचारलेलं आहे. तर मित्रांनो याचा आपण आता तिरकस गुणाकार करून घेणार आहोत. तर साठ हजार गुणिले एक, साठ हजार सॉरी सहा हजार गुणिले एक भागिले तीनशे गुणिले प्रश्नचिन्ह, तीनशे गुणिले क्वेश्चन मार्क. आता मित्रांनो आपण याची काटछाट करून घेऊया. या शून्यला हा शून्य गेला, या शून्यला हा शून्य गेला, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. सॉरी मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक शून्य असणार आहे, एक दोन तीन चार, या ठिकाणी चार शून्य आणि या ठिकाणी देखील चार शून्य असणार आहेत. आपल्याकडून थोडी मिस्टेक झाली. तर आता बघूया, काटछाट केलेलं आहे आपण. तर किती शिल्लक राहिले शून्य इथं? हा एक शून्य हा एक शून्य आणि या ठिकाणी दोन शिल्लक राहिलेला आहे म्हणजे दोनशे. तर मित्रांनो या सहाची स्थानिक किंमत ही या तीनच्या स्थानिक किमतीच्या दोनशे पट आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवनवीन व्हिडिओ आणणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.